एकच मिनिट, एकच मिनिट, एकच.
गणपती बाप्पा गणपतीचा आज पाचवा दिवस, आज विसर्जनाचा पाचवा दिवस आहे.
मोरया.
4 दिवस गणपती आमच्या घरात बसते, अति उत्साहाचं वातावरण होतं आणि आज गणपतीचा निरोप घेताना आमच्या डोळ्यातून आनंद अश्रू येत आहेत. 4 दिवस आमच्या घरात उत्साहाचं वातावरण होतं आणि आज पाचव्या दिवसाला आम्ही तिथं संगम माहुलीच्या या ठिकाणी उभे आहे. कृष्णा वेण्याचा संगम आहे. या ठिकाणी आम्ही गणपतीचं घरच्या विसर्जन केलं आणि गणपतीचा निरोप घेतला.
तुझा उद्या मीडियावर येणार का?
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया, लवकर या.
गणेश चतुर्थीनिमित्त गणपती बसवला घरी. एक 5-6 दिवसाचं वातावरण अगदी मंगलमय आणि वातावरण एकदम छान झालं. आणि गणपती असताना घरात एक वातावरण वेगळ्याच प्रकारचं असतं. हे आज विसर्जन करताना थोडंफार वाईट वाटतं, पण विसर्जन हे आम्ही करणारच, गौरी गणपती विसर्जन. आणि आज विसर्जन करताना मन भरून आलं आणि पुढल्या वर्षी लवकर येऊ दे ही अपेक्षा ठेवून दोन शब्द संपवतो.
5 दिवस बाप्पा घरी होते. बाप्पांच्या चरणी काय प्रार्थना केली, काय मागितलं?
नाही, बाप्पांच्या चरणी प्रार्थना काय नाही आहे, हे भरपूर आहे.
हां.
फक्त
समृद्धी.
सुख समृद्धी लाभो हीच ही मागणी केली.
आरोग्य लाभू दे.
तुम्ही घ्या आता खाली गणपती.
तीन वेळा उडवते ना इथे? उडवायचं ना?
बघा जैसा.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा 5 दिवस आमच्या घरी होते. तर आज विसर्जन केलं आम्ही 5 दिवसाच्या गणपतीचे. अगदी मनोभावे पूजा केली आणि एकदम समाधान वाटलं सगळ्या गोष्टी. बाप्पा दरवर्षी असेच येत राहावे, दरवर्षी असंच म्हणजे आमच्यावर असेच कृपा आशीर्वाद सगळ्यांवर, म्हणजे सगळ्या सृष्टीला, सगळ्या यांना म्हणजे ह्याच्यात सुख शांती समाधान द्यावं ही परमेश्वरी चरणी प्रार्थना केली, गणपती बाप्पाच्या चरणी.
सुख शांती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.